आज आपण वर्षभर टिकणारी आंब्याची चटकदार चटणी किंवा मेथांबा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. वर्षभर टिकण्यासाठी भरपूर टिप्स आहेत आणि नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी सोपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवतोय. इथे मी 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, 4च कैऱ्या बसलेल्या आहेत 1 किलोमध्ये. यासाठी कैऱ्या घेताना चांगल्या पकलेल्या आणि कडक असणारी कैरी घ्यायची. कैरी बाजारातून आणल्यानंतर 3 ते 4 तास पाण्यामध्ये ठेवायची आणि मग त्याला चांगलं धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर अशा पद्धतीने एका कपड्याने आपल्याला त्याला पुसून घ्यायचं, म्हणजे त्याला कोरडं करून घ्यायचं, त्याला अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. कैरी एकदम जशी आपण लोणच्यासाठी आंबा घेतो त्या पद्धतीची हवी, खूप आंबट नको आहे पण त्याला कोय लागलेली हवी किंवा ती मऊ पडलेली नसावी, कडक असावी. तर इथे बघू शकता ह्या कैऱ्या छान कडक आहेत, आतमध्ये पांढऱ्या निघायला हव्यात. आता याची देठं काढून घ्यायचे आणि याला मी पील करून घेते. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आंब्याची साल काढण्याची गरज नाही, पण जेव्हा आपण ही चटणी किंवा हा जो मेथांबा बनवतो तर तो आपण शिजवतो, तर साल जर तुम्ही तशीच ठेवली याला तर ती व्यवस्थित शिजली जाणार नाही, त्यामुळे साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्यांची साल इथे मी काढून घेतलेली आहे आणि याच्या आपण आता फोडी करून घेऊयात. आता या ज्या कैऱ्या आहेत पकलेल्या आहेत त्याची जी कोय आहे ती पूर्ण तयार झालेली आहे. तर अशाच कैऱ्या आपल्याला यासाठी घ्यायच्या आहेत. जर तुम्ही खूप कोवळ्या असणाऱ्या कैऱ्या घेतल्या तर त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते, त्याचा जर तुम्ही मेथांबा बनवला तर. त्यामुळे छान अशा पूर्ण पकलेल्या कैऱ्या यासाठी वापरायच्या आणि याच्या अशा फोडी करून घ्यायच्या. तर फोडी तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता. सगळ्या फोडी इथे तयार आहेत. आता याला फोडणी करायची, त्यासाठी तेल घेऊयात. तर साधारण 2 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, चांगली तडतडू द्यायची. 1 चमचा मेथीदाणे घालायचे, थोडासा हिंग घालायचा आहे आणि याला मिनिटभर परतून घ्यायचं कमी फ्लेमवरती. आणि पटकन आपण ज्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या. त्याला पटकन मिक्स करून घ्यायचं. मेथीदाणे जर तुम्ही खूप जास्त वेळ परतले किंवा खूप जास्त लाल केले तर कडसरपणा जास्त येतो, त्यामुळं खूप जास्तही नाही परतायचं त्याला आपल्याला. अशा पद्धतीने याला आपण मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनटं परतून घेऊयात. फोडणी जेवढी छान होईल, जेवढी खमंग होईल तेवढा मेथांबा छान लागतो. त्यामुळे तेल चांगलं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये मोहरी घालायची, म्हणजे ती छान तडतडते. मोहरी जेवढी छान तडतडली जाईल तेवढा फ्लेवर छान येतो. आता हे 2 मिनटं परतून झाल्यानंतर अगदी पाव टीस्पून एवढी मी यामध्ये हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे.
कैरीचे पण बरेच प्रकार बनवत असतो जे वर्षभर टिकणारे आहेत. त्यामध्ये चुंदा असेल, साखरंबा असेल किंवा लोणच्याचे तर बरेच प्रकार आपण बनवतच असतो आणि ते सगळे प्रकार आपल्या चॅनलवरतीही आहेत. त्याची एक प्लेलिस्ट आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता हे मिठामध्ये छान 2-3 मिनटं मी परतून घेतले. यावरती झाकण ठेवूयात आणि कमी फ्लेमवरती याच्या फोडी आहेत अर्धवट शिजतील एवढे याला होऊ देऊयात. पण झाकण ठेवून एकदाच याला खूप वेळ तसंच ठेवायचं नाही आपल्याला, अधूनमधून याला हलवत राहायचं, म्हणजे या फोडी कढईला लागणार नाहीत. अशा पद्धतीने फोडी अर्धवट शिजल्या गेल्यानंतरच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच यामध्ये जर गूळ घातला तर फोडी मऊ होणार नाही, त्यामुळे फोडी आधी मिठामध्ये मऊ करून घ्यायच्या. बरेच जण यामध्ये पाणी घालतात फोडी मऊ करण्यासाठी, पण जर पाणी घातलं यामध्ये तर मेथांबा खराब होतो. त्यामुळे शक्यतो पाण्याचा वापर न करता फक्त मीठ यामध्ये घालायचे, वर झाकण ठेवून फोडी मऊ करून घ्यायच्यात आणि मगच यामध्ये गूळ घालायचा आहे. आता गुळाचं जे प्रमाण आहे, एक तर कैरी किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्त लागू शकतं, पण जर मध्यम आंबट असेल कैरी तर 2 वाट्या जर कैरीच्या फोडी भरल्या तर तेवढ्यासाठी आपल्याला साधारण 1 वाटी गूळ लागतो बारीक चिरून घेतलेला. तर त्याच प्रमाणामध्ये इथे मी गूळ घेतलेला आहे. शक्यतो किलोचं जर तुम्ही प्रमाण घेणार असाल तर बऱ्याचदा काय होतं, त्यातली कोय किती मोठी आहे किंवा त्याच्या फोडी किती होतात त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे शक्यतो फोडी करून त्या मोजून घ्यायच्या आणि मगच गुळाचं प्रमाण घालायचं, म्हणजे ते चुकत नाही. तर 2 वाट्या फोडीसाठी इथे 1 वाटी एवढा गूळ घातलेला होता मी. कमी फ्लेमवरती यावर झाकण ठेवून याला छान शिजवून घेतलेले. गूळ घातल्यानंतर मोठ्या फ्लेमवरती अजिबात याला शिजवायचं नाही, कारण गूळ पटकन जळतो आणि मग मेथांबा त्याला करपटपणा लागू शकतो. तर अशा पद्धतीने यावरती झाकण ठेवून अधूनमधून हलवत याला मी छान शिजवून घेतलेले. गूळही व्यवस्थित विरघळला आहे आणि त्याला थोडासा चिकटपणा देखील आलेला आहे. पाक घट्ट झाला की असं समजायचं मेथांबा आपला तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये मिरची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे छान झालेलं आहे, याला आता गार होऊ द्यायचे. हे पूर्णपणे जेव्हा ही चटणी किंवा हा जो मेथांबा आहे पूर्ण गार झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, व्यवस्थित राहतो. फक्त काळजी घ्यायची की त्याला अधूनमधून त्याचं झाकण काढायचं, त्याला हलवायचं, जसं आपण लोणच्याला करतो सुरुवातीचे 8-10 दिवस त्या पद्धतीने. दुसरं म्हणजे बरणी अजिबात ओली नसावी किंवा चमचा देखील अजिबात ओला नसावा. शिवाय आपण जेव्हा त्यातून मेथांबा घेतो त्यावेळी त्यामध्ये कुठलेही बाकीच्या अन्नाचे कण पडू द्यायचे नाहीत, म्हणजे हा जो मेथांबा आहे छान वर्षभर टिकतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की व्यवस्थित राहणार नाही तर ही बरणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, व्यवस्थित राहते, खराब होत नाही. पाहू शकता इथे मस्त एकदम टेस्टी असा मेथांबा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.